नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि बघा, सकाळचे बॅचचे हे आपले स्टुडंट आहेत आणि त्यांना मी सगळ्यांना म्हटलं चला तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडं शेअर करते, तर ते म्हटले हो teacher, जे हो म्हटले त्यांना शेअर केले. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ना, आजचा व्हिडिओ छोटासाच आहे. आणि डब्यामध्ये पण भरून ठेवलं. आता आता एका कणस भाजायचे. तर हे बघा, हे बघा, हे कणस आणलेले Makyache kanis आहे. आणि कसं आहे, ज्या त्या सीझनमध्ये ज्या त्या ऋतूमध्ये जे ते खायला हवं, कसं शरीराला सगळ्याच गोष्टी मिळतात आपल्या. आणि आता कसं आहे, बाजारात मी गेलती ना,
मला
हा ये इथं.
फुल असं पाकळ्या काढू नका, अशा हे करून ठेव, असं एका खाली एक. हा असं हे बघ, हिने गेलं आधी.
हा थांब ना, थांब ना, थांब.
लय भारी दिसतंय.
का दुसरं
तुझं म्हणते मी.
त्यांनी पण छान केलं.
दो दादू.
आता हे दीदीची रिक्वेस्ट आहे, असं सोल म्हणे मम्मी, तर म्हटलं चला ठीक. आणि लहानपणी ना मला असे कणसं सोलायला खूप आवडायच्या. गावाकडे राहायचो ना आम्ही, <clears throat> असं शेतात गेलो का, आईचं शेत नव्हतं, मामाचं शेत होतं. मामाच्या शेतात जायचो आणि हे बघा, हे जे आहेत ना याच्या संग आम्ही लई खेळायचो लहानपणी बरं का.
काय
हे केस जे आहेत ना मकाचे, काही पण असे गोळा करायचं, झेलायचं, फेकायचं.
काय खेळायचं याच्यासोबत? हा ते लय मऊ आहे केस त्याचे बघू,
हे खेळ. हा, पहिले खेळच असे होते अगं दीदी, पहिले हे असेच खेळ होते.
असं मऊ.
तेव्हा का असे तुमच्यासारखे बॅट अँड बॉल
इकडे बघ बरं, असं धर बरं, तुझा एक फोटो घेते.
ते नव्हते मिळत.
असं धर पुढं.
आणि खूप हे बघ, आणि ते कवळे कणसे बघ दीदी, लय गोड गोड लागणार आहे खायला हे बघ.
मग नाहीच आहे.
आणि आम्ही ना आता लहानपणी हे जे असे कवळे कणस आहे ना असेच खायचो, भाजत नव्हते. आणि आहारात भाजायचं, चुलीच्या आहारामध्ये खूप छान लागतं. माझा एक विचार चालू आहे, चूल बनवू आपण बाहेर दगडाची,
पाऊस येतो ना आता लय.
आता नाही उन्हाळ्यामध्ये करू, हिवाळ्यामध्ये, हिवाळ्यात कसं छान राहते.
हा चुली काढायचं लाईट बिट आला तर चुली तिची करायची.
हा हा,
खालची काढते राहून द्या दादू.
ही काडी काढू नका बाळा. आता हे बघा मस्त भाजी ते मी पटकन ते काढून टाक, दुसरं सोल मग ते बघा, म्हणजे गॅस एका गॅस दोन होईल, वाया नाही जाणार.
आणि उकडून सुद्धा लई छान लागतात पाण्यामध्ये, पण असे जास्त आवडतात मुलांना. आपण रस्ते गावाकडे जाताना रस्त्याच्या कडाला आहे ना असे बसलेले असतात लोक, उकडलेले कणस असतात त्यांच्याकडे, लई छान होते. आणि 20 रुपये किलो मिळाले आम्हाला. आणि एकदम
म्हणजे सगळे 20 रुपयाला 4 आहे का?
4, हा 5 रुपयांनी. अगं तसं आपण जर रस्त्याला किती कमी महाग भेटत आहे. आणि आमच्या इथं आहे ना, आम्ही इथं जे राहतो ना एरियामध्ये भाजीपाला म्हणा काही म्हणा भरपूर स्वस्त असतो. आता उन्हाळ्यामध्ये तर सगळीकडेच महाग असतो, पण पाऊस झाला ना आणि खूप शेतकऱ्याजवळचा भाजीपाला भेटतो, एकदम मस्त फ्रेश. आणि असंच हॅपी राहा, आनंदी राहा, टेन्शन वगैरे घ्यायचं नाही, हॅपी आनंदात लाईफ जगा. मुलांना सुद्धा शिकवा.
मम्मी फटफटीचे फटाके, बुलेटचे फटाके.
हा हा. आणि कसं आहे, टेन्शन जर घेतलं ना आपल्या शरीराला चांगलं नाही, आणि आपण टेन्शन घेतलं तर आपल्या पूर्ण फॅमिलीवर परिणाम होतो. तर त्यासाठी टेन्शन घेऊ नका, आनंदात राहा. आणि जर काही गोष्टी झाल्या असेल, जर कोणी आपल्याला काही म्हटलं असेल, बोललं असेल तर इग्नोर करा, सगळ्यात बेस्ट उपाय आहे. आणि ज्याचं त्याचं कर्म असतं, जे आपल्याला काय म्हणून बोलत जे ते जे त्याच्या परीनं फेडत असतं. आपली नियत आपण चांगली ठेवायची, समोरचा कसा राहू. आणि आपलं मानसिक संतुलन व्यवस्थित ठेवणं आताच्या धाकाधुकीच्या जीवनात खूप महत्वाचं आहे. आणि त्यासाठी पालेभाज्या, हिरव्या ज्या सीझनल वस्तू असतात ना त्या खाल्लेलं खूप चांगलं असतं. व्यायाम तो तर आहेच, पण आहार सुद्धा, व्यायाम तर आहेच पण आहार सुद्धा तेवढा महत्वाचा आहे. कारण आपण जे खातो ना त्याचा आपल्या मनावर, शरीरावर, प्रत्येक गोष्टीवर प्रभाव पडतो. तर हे दादूच आहे ना, तो खेळायला गेला, त्याला नंतर भाजून देतो, आम्ही गरम गरम भाजून खातो. खूप छान भाजले, एवढं तडतड वाजते म्हटलं ते. आणि ना अशी सर्व करतात बघ.
हा ते ठेवलंच नाही आपण.
त्याला काय, ह्या बघ असं घ्यायचं गरम.
त्याच्यावर मी लिंबू मीठ आणि ते लावतो मग.
हा
चिरायचं का लिंबू?
लिंबू आहे, मला नाही पाहिजे, तुला
नाही, मला फक्त असं थोडीशी लाल मिरची मीठ पाहिजे त्याच्यावर.
फक्त ना.
हां, लिंबू लय आंबट नाही आवडत.
तर हे बघा खूप मस्त केलेले मी आता.
आणि आता हे दीदीला देते मी खायला. तुला पण बघा दादूला, मग मला घेते मी ते दुसरं भाजी.
मलाही.
तर हे बघा, हे दादूला बनवते मी. काय करायचं खाताना, खाताना ना अगोदर ही तिखट बाजू खायची, तिखट लागलं का खालची साईडनं खायचं, फिरून फिरून खायचं.
इथं खारी लागली खाली खायचं.
हा घ्या मग आता खा तुम्ही. हे बघा, हे दादूला.